निलेश राणेंनी विनायक राऊतांवरचे आरोप सिद्ध करावेत असं आव्हान विनायक राऊतांचे पुत्र गीतेश राऊतांनी केलेलं आहे. ठाकरेंच्या सेनेचे संपर्क प्रमुख शैलेश परबांचाही राणेंवर निशाणा साधलेला आहे. आरोप सिद्ध झाल्यास राजकारणातून संन्यास घेईन असं गीतेश राऊत म्हणतायत. आरोप सिद्ध न झाल्यास निलेश राणेंनी संन्यास घ्यावा असं देखील आव्हान त्यांनी दिलेलं आहे. निलेश राणेंनी रेडी पोर्ट संदर्भात केलं होतं, आरोप केलेले होते आणि त्याचवरून गीतेश राऊतांनी त्यांना हे आव्हान दिलंय.
त्यांनी जे काही आरोप केलेले आहेत, माझं म्हणणं आहे की त्यांनी ते सिद्ध करून दाखवावे. म्हणजे त्या फोटोनंतर किंवा त्या फोटोच्या अगोदर मी किंवा शैलेश परब असतील किंवा आम्ही कोणीही त्या रेडी पोर्टवर कधीही गेलो असू तर हे त्यांनी दाखवावं. तिकडे CCTV कॅमेरे असतील किंवा काही असेल त्यांनी दाखवावं. जसे त्यांना हे फोटो मिळाले तसं त्यांनी दाखवून द्यावं की बाबा आमचं साटलोटं म्हणजे नेमकं काय आहे, तिकडे गेलोच आहे हे त्यांनी आधी मला सिद्ध करून दाखवावं. नाही तर त्यांनी तरी राजकारणातून माघार घ्यावी, नाही तर मी तरी घेतो सिद्ध झालं तर.
जेट्टीचे जो पाल आला होता, खरं तर आम्ही त्या दिवशी तिकडे जाणार नव्हतो, पण पाल ज्यावेळेस तो इथे आला होता आणि मी देखील मुंबईत इथे आलो होतो, तेव्हा पालचा फोन आला होता, साहब आप आइए और चेक करके जाइए, म्हणून आम्ही तिकडे गेलो होतो. आम्ही ते सगळं चेक केलं, आम्ही तिकडे फिरलो. आम्ही नाकारत नाही की आम्ही तिकडे गेलो होतो, पण तो एकच दिवस होता ज्यावेळेस आम्ही तिकडे गेलो होतो. त्याच्या अगोदर किंवा त्याच्यानंतर आम्ही कधीही त्या जेट्टीवर गेलेलो नाही. आणि आम्ही कोणताही फक्त कामं देण्यासाठी आमचा व्हॉट्सअपवर कॉल होता, तो आम्ही त्यांच्याशी शेअर करत होतो, जी लोक आम्हाला काही सांगत होते. बाकी आमचा त्या जेट्टीशी काही संबंध नाही.